सर्वप्रथम sangharambuddhist चॅनलवर सर्वांचे सुस्वागतम. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. सर्व बंधू भगिनींना सप्रेम नमो बुद्धाय, जय भीम. आपल्या समोर एक नवीन व्हिडिओ घेऊन येतोय. लिपींचा शोधयात्री जेम्स प्रिन्सेप 184व्या स्मृतिदिनी विनम्र अभिवादन. जेम्स प्रिन्सेप 1819मध्ये जेव्हा भारतात आला तेव्हा तो अवघ्या 20 वर्षाचा होता. जेम्स हा जॉन व सोफिया यांचं दहावं अपत्य होता. 1771मध्ये जेम्सचे वडील जॉन यांनी भारतात येऊन अमाप पैसा कमावला होता. या भारतातील संधी पाहून आपल्या मुलांनाही भारतात पाठवले. जेम्सला इंजिनिअरिंग व आर्किटेक्ट या विषयात खूप आवड होती. वडिलांच्या ओळखीने जेम्सला भारतात कलकत्ता येथे टांकसाळीत अस्से मास्टर म्हणून पारख करणारा म्हणून काम मिळाले. वर्षभरातच त्याची वाराणसीच्या टांकसाळीत बदली करण्यात आली. त्याच्या कामाची प्रगती बघून थोड्याच कालावधीत त्याला बढतीवर पुन्हा कलकत्त्याला बोलवण्यात आले. टांकसाळीत अस्से मास्टर म्हणून काम करताना त्याला अनेक नवीन प्रयोग करता आले व त्याने नवीन उपकरणांचा शोध घेतला. टांकसाळीतील प्रचंड मोठ्या भट्टीतील अचूक तापमान मोजण्याचे उपकरण किंवा 0.19 ग्रॅम एवढ्याशा धातूचे वजन करण्याचे तराजू ही त्यापैकी काही उपकरणे जेम्सने तयार केली. वाराणसीमध्ये असताना जेम्स तेथील अनेक इमारतींच्या शिल्पकलेने भारावून गेला. वाराणसीच्या टाकसाळीचे डिझाईन, तेथील चर्च, वाराणसीला रोगराईपासून बचाव करण्यासाठी सांडपाणी वाहून नेणारी भूमिगत भुयारी गटारे, औरंगजेबच्या मिनाराची दुरुस्ती आणि दगडी पूल हे सर्व जेम्सच्या कल्पकतेची आजही साक्ष देतात. कलकत्त्याला आल्यानंतर जेम्सने नाणे संशोधनावर भर दिला. जेम्सला जर्नल ऑफ आशियाटिक सोसायटीचे संपादक करण्यात आले आणि त्यात त्याचे रसायनशास्त्र, खनिज, नाणेशास्त्र, भारतातील प्राचीन वस्तू, स्थळे हवामान बदल व पर्यावरणातील अनेक लेख प्रसिद्ध केले. मात्र जेम्स प्रिन्सेपची खरी ओळख जगाला झाली ती त्याच्या लिपी संशोधनामुळे. जेम्स तसा खऱ्या अर्थाने भाषा तज्ज्ञ किंवा लिपितज्ञ नव्हता, मात्र त्याला संशोधनाची आवड होती. प्रत्येक गोष्टीची सखोल माहिती ती मिळवायला त्याला आवडे. प्राचीन नाण्यांवर काम करीत असताना त्यातील अक्षरे त्याला खुणवू लागली. त्या अक्षरांचे संशोधन तोपर्यंत सीमित होते. या अक्षरांमध्ये व अलाहाबादच्या स्तंभावरील अक्षरांमध्ये काहीतरी साम्य आहे असे वाटल्याने जेम्सने त्याचा पाठपुरावा केला. ओरिसामधील काही खडकांवर देखील त्याला काही अक्षरे कोरलेले कळाले. बिहारमधील बेतिया ठिकाणाचे काही शिलालेखांचे ठसेही त्याने मागितले. त्याने भारतातील अनेक संस्कृत पंडितांना याबद्दल विचारून पाहिले, मात्र कोणाला ते सांगता आले नाही. बॅक्टेरिया आणि कुशाण यांची इंडो ग्रीक नाण्यांच्या अभ्यासातून त्याने खरोष्टी या प्राचीन लिपीचा शोध लावला. त्याचा हा निबंध एशियाटिक सोसायटीच्या जर्नलमध्ये प्रसिद्ध झाला आणि संपूर्ण भारतातून लोकांनी त्याच्याकडे अनेक शिलालेखांचे ठसे, नाणी, हस्तलिखिते पाठवून दिली. एवढेच नव्हे तर महाराजा रणजित सिंग यांचे फ्रेंच जनरल जे बाप्तिस्ते वेंतुरा यांनी रावलपिंडीमधील उत्खननात सापडलेले काही शिलालेख पाठवून दिले. शिलालेखातील अभ्यासातून प्रिन्सेप यांनी सर्वात प्रथम शोध लावला तो दान या शब्दाचा, कारण अनेक शिलालेखांच्या शेवटी हा शब्द लिहिला होता. 1837 मध्ये प्रथमच भारतातील शिलालेखांमधील अक्षरांचा शोध प्रिन्सेपने लावला. पुढे सम्राट अशोकाचे शिलालेख वाचताना त्याच्या प्रत्येक वेळेस आलेला प्रथम शब्द म्हणजे देवान पियेन पियदशी. हे कोणाला उद्देशून आहे हे कळत नव्हते. प्रिन्सेपला वाटले की हा कोणी श्रीलंकेचा राजा असावा, कारण महावंशमधील तेथील देवानपिय राजाचे नाव मिळत होते. मात्र श्रीलंकेच्या राजाचे हे शिलालेख किंवा स्तंभलेख भारतात कसे काय, हा प्रश्न प्रिन्सेपला पडला. सतत 6 आठवड्यांच्या अथक प्रयत्नानंतर, अनेक शिलालेख वाचल्यानंतर व त्याचे मित्र जॉन टर्नर यांनी श्रीलंकेतील पाली भाषेतील पाठवलेले काही संदर्भ ग्रंथावरून देवान पियेन पियदर्शिन म्हणजे दुसरे तिसरे कोणी नसून सम्राट अशोक असल्याचे प्रतिपादन प्रिन्सेपने केले. या सर्व शिलालेखांमध्ये सम्राट अशोकाच्या न्यायनीती व लोककल्याण करण्याचा मार्ग हे समान सूत्र लिहिले आहे. या शोधानंतर प्रथमच जगाला अशोक नावाच्या चक्रवर्ती सम्राटाचा शोध लागला. अनेक शिलालेखांच्या अभ्यासातून प्रिन्सेपने सम्राट अशोकाचे सारे आयुष्य जगासमोर ठेवले. जवळपास 2200 वर्षापूर्वी अशोक नावाचा कोणी सम्राट चक्रवर्ती या देशात होऊन गेला, त्याचे कोणाला काही ठाव नव्हते. 1915मध्ये कर्नाटकातील मस्की येथे शिलालेखात सम्राट अशोकाचे नाव दिसले आणि प्रिन्सेपच्या अचूक अभ्यासाची कल्पना आली. या सर्व शिलालेखांमध्ये प्रिन्सेपच्या कार्याचा गौरव साऱ्या जगाने केला. पुढे प्रिन्सेपने भारतातील शिलालेखांच्या संशोधनाला वाहिलेल्या कार्पोस इन्स्क्रिप्शनियम इंडिकॅरियम नावाच्या ग्रंथाची मालिका प्रकाशित करण्याचा सुतोवाच केला, जो पुढे जाऊन सर अलेक्झांडर कनिंघमने 1877ला प्रकाशित केला. जेम्स प्रिन्सेपच्या लिपी शोधामुळे भारतातील अंतियोकोस आणि ग्रीक राजांच्या बरोबरच भारतातील अनेक राजांचा इतिहास कळाला. प्रिन्सेपने अफगाणिस्तानमधील शिलालेखांचा देखील अभ्यास केला. शिलालेखांच्या अभ्यासावरून प्रिन्सेपने सम्राट अशोकाच्या प्रचंड राज्याची माहिती लोकांसमोर आणली. प्रिन्सेपने शिलालेखांच्या अभ्यासाचा धडाकाच लावला. दररोज 18 ते 20 तास त्याने संशोधन केले. अति परिश्रमामुळे प्रिन्सेपला प्रचंड डोकेदुखीचा त्रास होऊ लागला. हवा बदल उपचारासाठी त्याला इंग्लंडला हलवण्यात आले. मात्र 22 एप्रिल 1840 या साली उन्या पुऱ्या 41व्या वर्षी प्रिन्सेपचे निधन झाले. भारतीय शिलालेखातील प्रचंड प्राचीन असलेल्या धम्मलिपी व खरोष्टी लिपीचा शोध आणि त्यातून सम्राट अशोक व त्याचे कार्य जगासमोर येऊ शकले ते केवळ जेम्स प्रिन्सेपमुळेच. भारतातील शिलालेखातील सर्वात प्राचीन असलेली धम्मलिपी व खरोष्टी लिपी यांचा शोध आणि त्यातून चक्रवर्ती सम्राट अशोक व त्यांचे कार्य जगासमोर येऊ शकले ते केवळ जेम्स प्रिन्सेपमुळेच. भारतातील पुरातत्व सर्वेक्षण अर्थात ASIची स्थापनेची बीजे सुद्धा जेम्स प्रिन्सेपनेच रोवली होती. प्रिन्सेपने केलेल्या कामाची दखल घेत कलकत्तावासियांनी त्यांच्या स्मरणात हुगळी नदीकाठी प्रिन्सेप घाट बांधला, तर इंग्लंडमध्ये सरकारच्या वतीने त्याच्या नावाचे मेडल बनवण्यात आले.
जॉन रॉयले नावाच्या जीवशास्त्रज्ञाने एका झाडाच्या प्रजातीचे नाव प्रिन्सेपिया ठेवले. एशियाटिक सोसायटीने त्यांचा अर्धपुतळा बसवला. 1771मध्ये पहिल्यांदाच झालेल्या जॉन प्रिन्सेप नंतर प्रिन्सेप घराण्याच्या चार पिढ्यांनी भारतात वास्तव्य केले. नुकतेच जेम्स प्रिन्सेपच्या चौथ्या पिढीतील मुलाने जेम्स प्रिन्सेपचे जपून ठेवलेले सारे हस्तलिखितांचे पेटारे अभ्यासासाठी भारत सरकारच्या हवाली केले. भारतातील सर्वात प्राचीन असलेले चक्रवर्ती सम्राट अशोकाची धम्मलिपीचा शोध व भारतीय शिलालेखांचे गूढ उकलण्याबद्दल या महान अभ्यासकास म्हणजे जेम्स प्रिन्सेपला आदरपूर्वक नमन, शतशत नमन. नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय. भवतु सब्ब मंगलम. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपणास कसा वाटला त्याबद्दल कमेंट्स करायला विसरू नका. वातावरण जर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व सहयोग वाढवा. नमो चक्रवर्ती सम्राट अशोक. जय ज्योतिबा, जय भीम, जय सावित्री माई, जय रमाई. साधू साधू साधू.